सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
मी सागर निळकंठप्पा रावले.
हां.
मी शेतकरी आहे. माझ्याकडे म्हणजे गायी आहेत.
हो.
आणि मी वाशिममध्ये वाशिम काटा रोडला माझं शेत आहे, राजस्थान कॉलेजच्या पाठीमागे.
प्रॉपर वाशिम सिटीमध्ये?
प्रॉपर वाशिममध्ये.
बरं, किती जनावर आहेत सर आपल्याकडे?
माझ्याकडे तीन गायी आहेत आणि दोन बछडे आहेत.
ओके.
हां.
बरं, आता तुम्ही मिल्क चार्जर कधीपासून वापरता त्यांना?
मला एक साधारणतः 5 महिने झालेत सर.
5 महिने झाले.
5 महिने.
मिल्क तिन्ही जनावरांना वापर सुरू आहे?
दोनना सुरू आहे, एकीला आता just सुरू केलं.
बरं. कोणते दोन? हिला आणि?
हिला आणि हिला. ती दुधावर होती.
ओके. हो.
म्हणून ज्यावेळेस मला नंदू भाऊंनी सांगितलं त्यावेळेस ते तिला ते त्यावेळेस सुरू केलं.
हो.
आणि ही जी आहे हिला ही गाभण राहत नव्हती.
हो. बरं बरं
म्हणून हिच्यावरती जो आहे की नंदूभाऊंचा जो अनुभव होता तो पाहून आम्ही ते सुरू करण्याचा निर्णय घेतला होता.
हो. बरं बरं
तर ते पाहून आम्ही हे केलं की बा आपणही, कारण की बाकी बरेच म्हणजे बरेच वेळा भरली, काही वेळा काही ट्रीटमेंटही केल्या, पण ते काही साध्य होत नव्हतं, गाभण राहत नव्हती.
हो. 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 बरं.
मग त्या निमित्त म्हटलं की आता आहे, आता हे यांचा अनुभव दांडगा होता या बाबतीमध्ये नंदूभाऊंचा, तर मग आम्ही ठरवलं की आपणही सुरू करू.
हो. बरं बरं मग
तर आता एक साधारणतः 2 एक महिने झाले आहेत लावून. तर ती परत काही अजून रिपीट अजून झाली नाही असं आम्हाला वाटते की याचा अर्थ बहुतेक ती गाभण राहिली असावा एक आमचा अंदाज आहे.
हां. गाभण आहे. बरं बरं भाकडकाळ कधीपासून होता तिचा?
भाकड काळ म्हणजे आता तिला म्हणजे माझ्याकडे जवळपास 1.25 वर्ष झालेलं आहे. म्हणजे दूध तिचं चालू होतं, आता या 2-2.5 महिन्यामध्ये बंद झालेलं आहे.
हां. बरं.
दूध चालू होतं, त्याच्यामुळे आम्हाला तोपर्यंत काही वाटलं नाही, जरी गाभण नाही राहिली तोपर्यंत पण हां चालू होतं, तिच्यातून कमाई किंवा जे काय आपल्याला जे लागते ते भेटून राहिलं, त्याच्यामुळे असं काही हे नाही.
हां. हां, इन्कम सुरू होतं. हां. हो. हो.
पण जे काही आपण मेडिकलवरून जे म्हणजे मिल्कच्या हे असतात मिनरल मिक्सचर वगैरे ते भरपूर प्रमाणात दिले किंवा काही ज्या ट्रीटमेंट आहेत, काही ज्या गोळ्या वगैरे आहेत त्याही दिल्या, पण ते काही त्याचा काही असर म्हणजे जाणवत नव्हता आम्हाला त्याच्यात.
हो. हो. बरं. हो हो. हां.
तर तो काही जाणवत नव्हता.
बरं बरं.
तर त्याच्यामुळे मग तो निर्णय केला की बा आपण हा, सुरुवातीला असं वाटलं की बा खर्च खूप जास्त होतो, पण नंतर मग आता ती जी गाय आहे माझी ती दुधावर होती, तर तिला आज 8 महिने होऊन गेले जणून.
हो. बरं. हो हो.
तर म्हणजे पहिलाडूच आहे ती, पण तिचं दूध म्हणजे तिचं कॉन्स्टंट आहे अजूनही.
हो हो. ओके.
हां, पहिलाडू असूनही तिचं हो, गाभण आहे ती, जवळपास 3 महिने झाले तिला आज.
म्हणजे किती आता गाभण आहे का? किती महिन्याची आहे? बरं बरं. किती लिटर क्षमता आहे सर?
तिच्यात म्हणजे मी वासराला पाजून तिचं जवळपास 7 ते 8 लिटर काढलेलं आहे.
7 ते 8 लिटर.
हां, वासराला पाजून.
ओके. आणि ही गायचं किती वेत आहे?
हिचं दूध तर आम्ही 13-14 लिटरपर्यंत काढलं.
काढलेलं आहे.
हो.
बरं बरं. मग
तर आता याच्यामध्ये पाहू की आता आपल्याला आता मिल्क चार्जर भेटलेला आहे, तर नक्कीच या दुभत्यामध्ये आम्हाला ती जास्त दूध देईल अशी अपेक्षा आहे.
हो. नक्कीच नक्कीच.
कारण की जे मिल्क चार्जरचे नंदूभाऊंचे किंवा इतर लोकांचे जे अनुभव आहेत त्याच्याहून 100%.
हो. हो हो हो.
आणि त्या गाईचं जे दूध होतं तर तिच्या आम्हाला ते म्हणजे फॅट एकदम वाढलेला आहे.
हो. बरं, किती फॅट आधी लागायचं सर?
तसं काउंट नाही केला सर, पण जे म्हणजे घरच्या आपल्याला जे आहे म्हणजे जे साय येण्याचं प्रमाण किंवा चवीचं प्रमाण तो एकदम जबरदस्त झालेला आहे.
बरं. हो. हां. ओके.
कलरही म्हणजे कलर कोटही एकदम छान झालेला आहे जनावरांचा आणि शांतही बऱ्यापैकी झालेली आहे.
ओके. हो हो.
ही पण थोडीशी म्हणजे जसं नवीन माणूस जर आला तर तो तिचं म्हणजे जवळ न येऊ देणे वगैरे असं चालू असायचं, पण आता आधीपेक्षा म्हणजे डोकं हलवते, पण तेवढ्या प्रमाणात नाही, पण ती शांत झाली आहे आधीपेक्षा.
हां हां. ओके. शेणाची क्वालिटी वगैरे?
आणि एक माझा अनुभव की त्या गाईला आम्ही ज्या सुरू केलं आहे तर तिच्यामध्ये म्हणजे तिच्या पोटातून कॅरी बॅग परत आली, म्हणजे तिने कधीतरी जी खाल्ली असावी तर ती आम्ही कधी नाही पाहिलं की एकदा जर पोटात गेली तर ती परत म्हणजे तोंडातून परत येत नाही कॅरी बॅग.
हां. हो. बर. हो हो. प्लास्टिक किंवा कॅरी बॅग.
हां, तर ती तिची परत आलेली आहे.
हां. ओके.
हां, तर तो एक आमचा अनुभव आम्ही पाहिला की म्हणजे कदाचित म्हणजे 100% माझं तरी मत आहे की हे मिल्क चार्जरमुळेच पॉसिबल झालेलं आहे.
बरोबर आहे.
आणि आमचा जो डॉगी आहे त्यालासुद्धा आम्ही सुरू केलेला आहे, तर त्यालासुद्धा त्यांनी अशीच कधीतरी कॅरी बॅग खाल्ली असावी, तर तीसुद्धा त्याच्या म्हणजे लॅट्रिनमधून ती बाहेर आलेली आहे.
हो. बर. हो. मग त्यांना कॅरी बॅग खाल्ली आणि
खाल्ली ती कधी खाल्ली असेल ते माहिती नाही.
त्याला मिल्क चार्जर देता ना तुम्ही?
हो,
बरं. मग किती दिवसात बदल जाणवला सर?
तर तो एक साधारणतः मी म्हणजे एखादा दीड महिना झाला सुरू करून त्याला, पण ते तितक्या त्या म्हणजे फास्ट म्हणजे एक 15 दिवसामध्ये ती बाहेर आली त्याची ती कॅरी बॅग.
बरं बरं. बरं बरं बरं.
तर तो एक फरक आम्हाला तो चांगला जाणवलेला आहे त्याच्यामध्ये.
बरं. आधी सर डॉक्टरांचं वगैरे काय म्हणजे रेग्युलर रुटीन वगैरे कसं होतं तुमच्या गोट्यामध्ये?
रुटीन म्हणजे म्हणजे टेम्परेचर वगैरे हे ते चालू असायचं, पण या 5 महिन्यामध्ये मला कुठलीही त्याला गोळी किंवा कुठलंही असं त्याला ट्रीटमेंट करायची आवश्यकता नाही पडली मला.
हां. मेडिसिन द्यायची गरज नाही. डॉक्टर वगैरे बोलवायची गरज?
मला ती काळी गायला मी सुरू केलं नव्हतं, पण मध्यंतरी 1-2 वेळा तिला थोडं टेम्परेचर असं वाटलं, तिच्या सुस्तपणा खाण्यात, तर मी तिला 2 टाईम फक्त तिला म्हणजे पातळ पाण्यामध्ये तिला पाजलं, तर त्या म्हणजे जे ढेप असते तिचं जे पाणी टाकून तर तिने आवडीने पिऊन घेतलं आणि ती बिलकुल म्हणजे दुसऱ्या डोसमध्ये ती एकदम सकाळी बिलकुल ॲज it is रोजच्या सारखी फ्रेश झाली.
हो. बरं. okay. Okay okay.
हां,
मग काय डॉक्टरचं वगैरे काही खर्च आहे का आता?
नाही, बिलकुल नाही. या 5 महिन्यामध्ये तर मला म्हणजे बाकी कुठलाही खर्च नाही जाणवला.
कुठलाच नाही?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मेडिसिन वगैरे, दवाखाना काहीच नाही? बरं.
फक्त जे AI करण्यापुरतं जेवढं डॉक्टर आले तेवढंच, बाकी हां
हां, तो रेग्युलर येतो. बरं, आता सर तो AI तुम्ही म्हणता, आता काही शेतकऱ्यांना 6-6 वेळा ते रिपीट होतात जनावर, मग तो पण खर्च वाढतच जातो ना हो.
हां हो हो, 100% बिलकुल.
बरोबर आहे की नाही? बरं. आणि समजा
आणि तो रिपीट म्हणजे झाल्यानंतर तो खर्चही वाढला आणि म्हणजे आपला जो दुधाचा जो काळ आहे मध्ये जो खाली राहणार आहे तो म्हणजे आपल्यावरती तो बोजा आहे असं त्याच्यामध्ये जनावरांमध्ये जर पाळतो आपण तर ते आपल्याला लक्ष ठेवावं लागते.
हो. बरं, शेणामध्ये काही बदल जाणवता का?
शेणामध्ये बस पुष्कळ फरक आहे सर, म्हणजे एकदम जे आहे ते एकदम चेंज झालेलं आहे.
हो.
आणि सर एक विशेष की म्हणजे आता ही इतकी मोठी गाय आहे, आधी तिचं खाणं खूप जास्त असायचं आणि तितकंच मोठं शेण सुद्धा टाकायचं, पण ते आता ते दोन्ही म्हणजे खाणं तिचं जेवढं लागते तेवढंच खाऊन राहिली, व्यवस्थित बसून रवंत वगैरे छान करत आहे.
हो. बरं बरं. हो. बरं बरं. हो.
आणि विशेष म्हणजे ते म्हणजे वाजवीपेक्षा जास्त खाणे आणि वाजवीपेक्षा शेण जास्त टाकणे म्हणजे आणि ते म्हणजे त्याचं डायजेशन तेवढं व्हायचं नाही.
हां, वाया जायचं नाही, बरोबर आहे.
तर ते आज तो खूप फरक पडलेला आहे. त्याच्यामध्ये ते डायजेशन एकदम सॉफ्ट झालेलं आहे आणि खाणंही तिचं म्हणजे आधीपेक्षा म्हणजे समजा 2 टोपले खात असेल तर ते 1.5 टोपलंच खाऊन राहिलेली, तर तो एक फरक पडलेला आहे.
हो, ओके Okay okay okay. बरं सर, आता मिल्क चार्जर चालू केल्यापासून दूध वगैरे कुठल्या जनावरात सुरू आहे का?
त्या गाईचा आहे.
बरं, काय करता दुधाचं तुम्ही?
दूध तर आम्ही घरीच लागते आम्हाला.
सगळं घरीच, कुठं देत नाही?
हो, एक आहे तसा उकडा.
बरं बरं,
तर त्यांचाही ते अनुभव चांगला आहे की बुवा आधीपेक्षा म्हणजे दुधा चांगली, टेस्टही चांगली होऊन राहिली आणि साय खूप जास्त चांगली होऊन राहिली.
ओके. घरी पिता का तुम्ही?
हो,
काय बदल जाणवतो तुम्ही आता 5 महिन्याच्या आधीचा आणि आताच्या दुधात काय फरक आहे तुमच्या?
म्हणजे चवीत तर पुष्कळ फरक आहे सर.
बरं,
आणि जी आपण आता म्हणजे स्वतः वैयक्तिक शरीरावर त्याचा ऑब्झर्वेशन नाही झालं की काय फरक पडला तो, पण दुधाची जी साय आहे ती चांगली येऊन राहिली, टेस्ट चांगली येऊन राहिली.
हां हां, बरोबर, ओके,
म्हणजे जिथे 1 कप प्यायचा तिथे 2 कप प्यायची इच्छा होते. आणि थोडंसं म्हणजे जो साखरेचं प्रमाण त्यात टाकण्याचं कमी झालं असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे. ओके, नॅचरल शुगर.
जिथे 1 चम्मच लागायची तिथे समजा थोडंसं हां तर ते गोडवा त्याच्यामध्ये वाढलेला असं आमचं मत आहे.
ओके, बरं. तर तुम्ही पहिले म्हटले होते की ज्यावेळेस मिल्क चार्जरबद्दल माहिती दिली सरांनी तुम्हाला, तर त्यावेळेस तुम्हाला थोडं महाग कॉस्टली वाटलं होतं, बरोबर आहे.
हो बिलकुल. हो
मग आता बरेच शेतकरी असे नवीन आहेत की जे माहिती घेतात पण त्यांना कॉस्टली वाटतं आणि वापरत नाही.
हो बरोबर. हो,
तर मग अशा शेतकऱ्यांना तुम्ही आता वापरून अनुभव घेतला तर त्यांना काय मार्गदर्शन करू इच्छिता?
नाही मी तर ते सजेस्ट करेल की बुवा तुम्ही म्हणजे त्याचा अनुभव घ्या आणि जास्त दिवस लागत नाहीत, खूप लवकर तुम्हाला म्हणजे साधारणतः एका पुड्यामध्ये 1 किलोच्या तुम्हाला त्याच्यात तुमच्या दुधामध्ये टेस्ट किंवा फॅटनेसमध्ये तुम्हाला लगेच लक्षात येणं सुरू होऊन जातं.
हो, हां, ओके,
केमिकलचं सगळं खाणं वगैरे जे जनावरांना जाते त्याच्यामुळे ती त्या गोष्टी म्हणजे जनावरालाही घातक आहे आणि दूध पिणाऱ्यालाही घातक होऊन राहिलं. पण या मिल्क चार्जरमुळे त्या दोन्ही गोष्टींचं कुठेतरी त्याला बॅलन्स केल्या जाते किंवा त्या मिल्क चार्जरमुळे त्याला फिल्टर केल्या जाईल असंही माझं मत आहे की ते जो काही त्यात पॉयझन किंवा जे आहे की त्याला ते नक्कीच नायनाट करतो.
हो,
कारण की ते शेणात लक्षात येऊन राहिलं की त्याचा जो म्हणजे शेणाचं जे सॉफ्टनेस आहे किंवा डायजेशन आहे, म्हणजे नक्कीच डायजेशन जसं माणसाचा असो किंवा जनावराचा असो, जर तो चांगला होत असेल तर ते नक्कीच तुमच्या तब्येतीवर तो त्याचा इम्पॅक्ट दिसणार आहे आणि माझ्या गाईवर नक्कीच दिसत आहे.
बरोबर, फोकस, बरोबर. सर, एक प्रश्न आहे की जर आता मिल्क चार्जर नसतं किंवा तुमच्यापर्यंत माहिती पोहोचली नसती तर तुम्हाला काय वाटतं, काय झालं असतं तुमच्या गोट्यामध्ये किंवा इथं?
तर म्हणजे बाकी तर माहीत नाही, पण आता या गाईचं जे आहे मी म्हणजे गृहीत जे धरून राहिलो की आता ही गाभण आहे, तर ही कदाचित ती म्हणजे मला तो खर्च करावाच लागला असता आणि माझे ते प्रयत्न चालूच असते तिला गाभण राहण्यासाठी, तर तो खर्च किंवा तो प्रयत्न माझा आज मला असं वाटतं की तो थांबलेला आहे.
हो, बरोबर बरोबर. तुम्ही आता आपण या सरांच्या गोट्यावरून आलोय, तर त्यांनी एक गाय सांभाळायला घेतली होती, बरोबर की नाही?
हो हो.
तर सर, तुमचा मग एक प्रश्न विचारायचा आला होता की तुम्हाला काय वाटतं जर मिल्क चार्जर तुमच्यापर्यंत पोहोचलं नसतं तर काय तुम्हाला वाटतं, काय बदल झाले असते?
जे खरोखर फायदे भेटायला पाहिजे ते भेट.
तुम्ही आता जे गाय वगैरे सांभाळायला घेतली, बरोबर, किंवा तुमचे बाकी पण बेनिफिट बघितले, गायचे आपण आधीचे फोटो बघितले, तर मिल्क चार्जरमुळे जे फायदे झाले त्याची काही म्हणजे गिनती आपण करू शकत नाही थोडक्यामध्ये.
नाही नाही.
बरं सर, तुम्ही पण सरांसोबत इथलं व्यवस्थापन बघता, तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे?
हो, आता जास्तीत जास्त तर मोठ्या बंधूंनी आमच्या तुम्हाला सर्व सांगितलेलेच आहे.
हो, तरी त्यांच्याकडनं जर काही सुटलं असेल आनंदाच्या ओघात तर तुम्ही ते सांगा.
बाकी तर काय आता फारसं काही सांगण्यासारखं राहिलं नाही. आता हे गाई वगैरे तुमच्या समोरच आहे, शायनिंग वगैरे तुम्ही पाहू शकता.
बरोबर.
आणखी एक मी सांगू इच्छितो सर,
हो.
शेण एवढ्या लवकर कुजायला लागते आणि खूप लवकर कुजते सर ते, म्हणजे महिन्याभराच्या आत बिलकुल तयार होऊन जाते.
हा. बरोबर. म्हणजे सर आपण जे मिल्क चार्जर, आता नाव कसं आहे, मिल्क चार्जर आपण दिलेलं आहे, पण राम सर नेहमी म्हणतात की फक्त दुधासाठी वापरू नका, ॲनिमल हेल्थ चार्जर आहे आणि शेतकऱ्यांचा शेणखताचा कारखाना घरी सुरू व्हावा हा उद्देश आहे आपला.
बरं. हो, बिलकुल.
बरोबर आहे. तर तुम्ही फक्त दुधापर्यंत किंवा आपण म्हणतो पायाजवळ बघू नका, आपण दूरदृष्टी ठेवली पाहिजे.
बरोबर.
आपण जर म्हणजे मिल्क चार्जर वापरलं, वैदिकचा चारा वापरला तर ते जे शेण येणार आहे ते गोअमृत आपण त्याला म्हणतो, त्यांना आपली माती पण सुपीक होणार आहे.
100.
बरोबर आहे की नाही? जी माती आज रासायनिकच्या अतिरिक्त वापरामुळे नापीक होत चालली आहे, तर आपण जर गोअमृत तयार करून त्याचा वापर केला तर नक्कीच मातीचा सेंद्रिय कर्ब वाढवणार आहे आणि आपलं उत्पन्नात वाढून आपल्या रोगराई किंवा ज्या समस्या प्लॉटमध्ये येतात त्या दूर होणार आहे.
बरोबर. बरोबर. हो.
चालेल सर, तुमचा हो.
सर, एक अजून मला सांगायचं आहे की हा जो कोट असतो, एक जो लेअर असतो हा म्हणजे प्लॅस्टिक कोट सारखा दिसतो, तो आधीपेक्षा मला म्हणजे मी जैविक शेती करतो त्यामुळे मला त्याचा थोडासा जो अंदाज आहे तर त्याच्यामुळे तो कोट जो आहे तो वाढलेला आहे.
हा हा बरोबर. बरोबर, हो हो हो
म्हणजे जे शेणामध्ये हे जे वरच्या परतमध्ये जो शायनिंग आहे ते जास्त येऊन राहिलेलं आहे.
बरोबर. हो हो बरोबर. सर आता मी हातात घेऊन बघितलंय किंवा तुम्ही हातात घेऊन बघा, हे बघा, हात जसा होता तसा आहे.
हो हो, नाही आहे ना ते, हो तसाच आहे ते 100%.
तुम्ही आता खाली सोडला ना,
आणि हे याच्यामध्ये हे जे सॉफ्टनेस आहे हे खूप जास्त आलेलं आहे हे, आणि हा लेअर वाढलेला आहे, ही जी शायनिंग आहे ही वाढत चाललेली आहे.
हो बरोबर. हो हो. म्हणजे हे एक काय म्हणतो त्याला, हे जे आपलं एक सजेशन आहे सर, किंवा हे आपल्याला एक सिम्पटम दिसून येतं की ते पूर्ण त्यांना पचतंय, म्हणजे ते आतमध्ये पूर्ण पचून बाहेर येतं.
हा मस्त आहे. नक्कीच नक्कीच.
बरोबर आहे. चालेल सर, अनुभव तर खूप चांगला आहे. परिसरातील शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करू इच्छिता?
नाही म्हणजे शेतकऱ्यांना माझं हेच म्हणणं राहील की बा तुम्ही कुठेतरी तो तुमचा खर्च चालूच आहे, असं नाही आहे.
हो
जे लोक म्हणजे जो दुधाचा व्यवसाय करतात त्या लोकांना म्हणजे हा खर्च करावाच लागतो. जर दुधाचा म्हणजे तुम्हाला चांगलं दूध घ्यायचं असेल त्या जनावराकडनं तर तो तुम्हाला खर्च करावाच लागतो.
हो
पण त्या तुलनेत याचा खर्च माझ्या हिशोबाने नाही आहे, कारण की तुम्हाला त्याचे बेनिफिट त्याच्यापेक्षा 10 पट 100 पट जास्त देऊन जातो.
जास्त. बरोबर.
तर तुम्ही म्हणजे शेतकऱ्यांना असं आहे की बा तुम्ही नक्की वापरा, तुमच्या जनावराची तब्येत सुधरेल.
हो.
पैसा तर तो कुठेही जाणार आहे, पण तुमचा तो पैसा तुमच्या दुधाच्या फॅटमध्ये तुमचा तो निघून जाणार आहे आणि जो काही भाकड काळ वगैरे तो कमीत कमी राहील, असं एक माझं तरी मत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तो नक्की वापरायला पाहिजे.
ओके, चालेल सर. तुम्ही काय सांगू इच्छिता?
बस आता हे प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापला अनुभव घ्यायचा, काही दिवस वापरायचं आणि नंतर आधीचा आणि तो अनुभव, नंतर डॉक्टरचा खर्च आहे हा ते स्वतःच त्याच्यावरती स्वतः रिसर्च करावा आपापले.
बरोबर आहे. म्हणजे आपण किंवा ओव्हरऑल शेतकरी करत विचारतात किंमत किती आहे, बरोबर आहे की नाही? मग ते किमतीवर न जाता त्याचे फायदे समजून घेतले पाहिजे आणि ज्या बाकी गोष्टी डॉक्टरांचा खर्च, मेडिसिनचा खर्च आहे जो बंद
फायदे समजून घेतले.
त्याची तुलना दोन्ही जर तुलना जर केली तर तो स्वतःलाच कळते की काय त्याच्यामध्ये.
होतो. हा बरोबर आहे. म्हणजे वापर करून, अभ्यासपूर्वक वापर करून आपण त्याचा अनुभव घेतला पाहिजे.
नक्की नक्की
जर आपण नुसतं किंमत बघून जर ठरवलं तर नक्कीच ते आपल्याला महाग वाटणार आहे, पण आपण जर वापर करून, अनुभव करून, जर अभ्यास करून जर वापर केला तर नक्कीच ते आपल्यासाठी फायदेशीर आणि स्वस्तात राहणार आहे. चालेल सर.
आपलं नाथांजली कृषी सेवा केंद्र डोंगरकिनी.
माझा मोबाईल नंबर आहे 9623656403.
सर?
हा जवळपास 3.5 वर्षाचा
3.5 वर्षाचा आहे का? बरं, याचा काय मिल्क चार्जर याचा अनुभव काय याच्या बाबतीत?
आहे. मिल्क चार्जर याला आता एक हाता 1.5 महिना झाले.
हां.
तर त्याच्यानंतर त्याचं खाणं वगैरे थोडंसं हे झालं, अजून तेवढा तर काही हे नाही, पण तो कधी खाऊन राहिला कधी नाही त्याच्यामुळे.
बरं. हां हां.
पण जो एक मुख्य अनुभव जो होता की जो कॅरी बॅग जी खाल्लेली होती त्यांनी ती त्याच्या लॅट्रिनमधून ती बाहेर आलेली.
यांनी. ओके.
हां,
कॅरीबॅग म्हणजे तुम्हाला माहीत नव्हतं कधी खाल्ली तर?
नाही ते माहीत नाही, कारण की सोडतो तर ते कधीतरी त्यांनी म्हणजे ते दोन्ही आहेत तर ते भांडणं करतात, तसं खाऊन घेतात कधी काहीतरी, त्यांनी ती खाऊन घेतली, पण ती काही कधी लक्षात नाही आलं.
हां. बरं बरं.
पण ती कॅरी बॅग खाल्ल्यानंतर तो जनरली लॅट्रिन 99% तो जागेवर कधी करत नाही, तर त्या दिवशी त्याला काय कंट्रोल झालं नाही आणि त्या दिवशी त्यांनी थोडीशी म्हणजे डिसेंट्री टाईप पातळ संडास केली आणि त्याच्या थ्रू ती कॅरी बॅगसुद्धा बाहेर आली.
हां हां हां. हां. ओके, म्हणजे याला तुम्ही किती देत होता प्रमाण मग?
मी याला थोडंसं एक 10 ग्राम वन टाईम देऊन राहिलो, म्हणजे जास्त किती द्यायचं किती नाही तो अनुभव नसल्यामुळे मी 10-10 ग्राम समजा सकाळ संध्याकाळ सुरू केलं.
हां हां. बरं बरं. तरी त्याचा तो एक रेग्युलर खात नाही.
नाही, रेग्युलर नाही खाऊन राहिला.
बरं, चालेल. म्हणजे प्लॅस्टिकचा जो अनुभव आहे
फक्त त्याचं जे खाणं आहे ते थोडंसं म्हणजे प्रॉपर होऊन राहिलं त्याला, म्हणजे जे कधी म्हणजे कमी जास्त जे खाणं होतं ते थोडंसं खाणं त्याचं वाढलेलं आहे.
प्रॉपर खात आहे. बरं, आणि तो प्लास्टिकचा अनुभव खूप आहे, तुम्हाला माहीत नसताना त्यांना खाल्लं होतं, म्हणजे तुम्ही त्यावर कुठली ट्रीटमेंट वगैरे केलेली नाही?
हो, हां, ते तर गाईचंही आपलं तसंच झालं. नाही नाही नाही, बाकी काहीच नाही, म्हणजे माहीतच नाही ना की त्यांनी काही खाल्लं तर ट्रीटमेंट कशाची करणार,
हां हां हां. बरोबर आहे, त्यामुळे नॅचरली ते बाहेर पडलं.
नॅचरली ते बाहेर आलं ते.
Okay okay.